श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. यंदा चतुर्मासातील भाद्रपद पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीची चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण हे लागत असते असं म्हटलं जातं. परंतु भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण मृत्यू पंचकात असणार आहे. त्यामुळे देश दुनियेवर अशुभाची छाया, प्रतिकूल प्रभाव हा वाढू शकतो असं म्हटले जाते. सूर्य चंद्राची युती किंवा प्रतियुती राहू किंवा केतू या बिंदूजवळ होईल तेव्हाच ग्रहण हे होत असतं. म्हणजेच काय तर सूर्य अमावस्येला अगर चंद्र पौर्णिमेला राहूच्या किंवा केतूच्या जवळ हा असावा लागतो. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला ग्रहण लागत नाही. भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रह कुंभ राशीत आहे, याच राशीत राहू आहे. तर समपत्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. बुधादित्य राजयोगात दोन हजार पंचवीस मधील खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे असे चंद्रग्रहण आहे ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्ण हा झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर हा दिसतो. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण हे येत असतं. आजचं चंद्रग्रहण हे मृत पंचकात खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाच नक्षत्राच्या विशिष्ट कालावधीत पंचक म्हटले जाते. चंद्राचे धनिष्ठा नक्षत्राचे तृतीय चरण आणि शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रामधील भ्रमण कालावधीत पंचक मानले जाते. काही मान्यतानुसार या काळात केलेल्या अशुभ कार्याचा पाचपट प्रभाव हा पडत असतो. शनिवारी पंचक सुरू झाले तर त्यांचा मृत्यू पंचक असे म्हटले जाते. शनिवारी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून बावीस वाजेपर्यंत पंचक हे सुरू होत आहे आणि बुधवारी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार तीन वाजता हे पंचक समाप्त समाप्त होणार आहे. मृत्यू पंचक अतिशय कष्टदायी आणि प्रतिकूल मानले जाते. पंचक कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचे मानले जाते. रविवार सार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे खग्रास चंद्रग्रहण. खग्रास चंद्रग्रहण कुठे दिसणार आहे? तर भाद्रपद पौर्णिमेला लागलेले हे चंद्रग्रहण संपूर्ण भाद भारतात हे दिसणार आहे आणि सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असं सांगितलं जातं. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण युरोप, आशिया खंडातील सर्व देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, पूर्वेतील काही प्रदेश, इंग्लंड, जर्मनी यासारख्या सुद्धा युरोपीय देशामध्ये हे खग्रास चंद्रग्रहण दिसेल असं सांगितलं जातं.
खग्रास चंद्रग्रहणात काय करावे आणि काय करू नये? बघा, खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श होताच स्नान करावे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी केलेल्या मंत्राचे पुनरचन करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये झोप, अभ्यंग, भोजन, कामविषय सेवन ही कामे करू नये असं सांगितलं जातं. शौच असता ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्यामुळे दुपारी बारा सदोतीस पासून ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळावेत. वेद काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजापे, श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेद काळात भोजन निषेध आहे, म्हणून अन्न पदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळात आवश्यक असं पाणी पिणे, शौचास जाऊ शकता, झोप ही कर्मे करता येतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भव्यक्तींनी सायंकाळी पाच पं पंधरा पासून तुम्ही ग्रहणाचे वेध हे तुम्ही पाळू शकता. ग्रहण काळात कोणत्या राशीला फायदा होणार आहे ते पाहूया. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना हे ग्रहण शुभ फल देणार आहे. तसेच मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ असणार आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना हे अनिष्ट फळ देणार आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे ना त्या राशीच्या व्यक्तीने आणि गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाहू नये असं सांगितलं जातं. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार होतो की ग्रहण काळात एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या मागे काय कारण आहे का? चला तर ते आधी पाहूयात. ग्रहण म्हणजे पृथ्वी, चंद्र आणि सूर्य या खगोलीय वस्तूच्या एका विशिष्ट स्थितीमुळे होणारी प्रकाश सावलीची घटना आहे. त्याचा मानवी मृत्यूशी थेट संबंध नसतो हे लक्षात घ्या. परंतु काही संस्कृतीमध्ये अशा घटनांना शुभ अशुभ मानले जाते आणि त्या दरम्यान काही विशिष्ट गोष्टी या टाळल्या जाते. जसे की मृत्यू पंचकात चंद्रग्रहण असणे अशुभाचे मानले जाते. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर ग्रहण ही खगोलीय वस्तूच्या सापेक्ष स्थानामुळे होणारी एक नैसर्गिक घटना आहे. जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूच्या आड येते तेव्हा पहिल्या वस्तूने दुसऱ्या वस्तूला ग्रहण लावले असे म्हणतो. चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो ना तेव्हा पृथ्वीवर चंद्राची सावली पडते आणि सूर्यग्रहण हे होत असते. आणि जेव्हा पृथ्वी सूर्य हे चंद्राच्या मध्ये येते ना तेव्हा पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते, त्यामुळं चंद्रग्रहण लागते, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता वैज्ञानिक दृष्टिकोन यातून आपण ग्रहणाचा आणि मृत्यूचा कोणताही संबंध नाही असं सांगितले जाते. बघा, ग्रहणाचा मानवी मृत्यूशी कोणताही वैज्ञानिक संबंध नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर एखाद्याचा ग्रहणात मृत्यू झाला असेल तर तुम्ही अशुभ मानू नये, कारण त्याचा मृत्यूशी कुठलाही संबंध नाही असं सांगितलं जातं. ग्रहणादरम्यान डोळे सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण सूर्याकडे थेट पाहिल्याने डोळ्यांना कायमचे नुकसान होऊ शकते असं सांगितले जाते.
पंचक आणि ग्रहण. काही धार्मिक मान्यतेनुसार जसे की मृत्यू पंचक या काळात ग्रहणे घडल्यास ते अशुभ मानले जातात. त्यामुळे ग्रहणादरम्यान किंवा मृत्यू पंचकात शुभ कार्याऐवजी चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर सावधगिरी काय बाळगायची, तर चंद्रग्रहण संपल्यानंतर आंघोळ करणे, तसेच या काळात मोठे भावनिक किंवा संपत्तीविषयक निर्णय घेणे टाळायचे असतात असे आपल्या संस्कृतीत मानले जाते. त्यामुळे तुम्ही जर कोणाचं ऐकलं असेल की ग्रहण काळात मृत्यू झाला तर ते अशुभ असतं, तर हे चुकीचं आहे. कारण जन्म आणि मृत्यू हे कोणाच्याही हातात नाही, तो कधीही होऊ शकतो आणि कुठेही होऊ शकतो. त्यामुळे ते अशुभ असं मानणं योग्य नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनानं याचा संबंध कुठेही सांगण्यात आला नाही, त्यामुळं तुम्ही चिंता करण्याची काही गरज नाही. तर तुम्हाला आजचा विषय कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.